मी Ojas nitin tirpude आहे. मी KG 2 मध्ये आहे. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पण काय हो, कुठे आहे स्वातंत्र्य? इंद्र मेघवाल या मुलाला पाणी पितोय म्हणून मुख्याध्यापकांनी त्याला मरेपर्यंत मारलं, त्यात त्याचा मृत्यू झाला. कुठे आहे स्वातंत्र्य? घोड्यावरून म्हणून या देशात ठेचून मारलं जातं. कुठे आहे स्वातंत्र्य? लग्नाची वरात घोड्यावरून काढली, त्याला ठेचून मारलं जातं. कुठे आहे स्वातंत्र्य? आजही माझ्या आई बहिणींना हुंड्यासाठी मारले जातं. कुठे आहे स्वातंत्र्य? आजही लाखो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहे. कुठे आहे स्वातंत्र्य? आजही शेकडो भारतीय उपाशी पोटी झोपतात. कुठे आहे स्वातंत्र्य? हे चित्र आपण बदलू शकतो. कसं बदलू शकतो? संविधानी मूल्य रुजून. मला आठवतं, जेव्हा मी आईच्या पोटात होतो तेव्हा माझ्या बाबांनी माझ्या आईसाठी म्हटलेली इथे चढवली. समतेची खडी समानतेच्या नजरा, बांधीन केसात तुझ्या मानवतेचा गजरा, बांधीन केसात तुझ्या मानवतेचा गजरा. आजही या देशाला समतेची आणि मानवते. तेव्हा मी 2 वर्षाचा झालो तर माझे बाबा माझ्यासाठी घोडा व्हायचे आणि म्हणायचे, अबडक तबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचा देश चालवतो कोण? संविधान की गोल. असावा सुंदर समतेचा बंगला, असावा सुंदर समतेचा बंगला, समतेच्या बंगल्याला न्यायाचे नाव, समतेच्या बंगल्याला न्यायाचे नाव. अशा प्रकारे संविधानाची बडबड गीते ऐकून मी मोठं होत आहे आणि मीही आता थोडं थोडं संविधान सांगतोय. पण काल परवा काय झालं, माझं आणि माझ्या मैत्रिणीचं भांडण झालं. कसं झालं नेमकं भांडण ऐकायचं आहे तुम्हाला? तर मग ऐका. ती मला विचारत राहिली, का उगाच ओरडत राहतो संविधान संविधान संविधान, जाना बघ मी काहीतरी काम धाम. मी फक्त हसलो, मी फक्त हसलो आणि तिला विनम्रतेने तिला म्हणालो संविधान. तिने विचारलं, अरे काय आहे ते संविधान? मी म्हणालो, तू काल जे नव्हतीस ते आज आहेस, त्याचं कारण आहे संविधान. स्वातंत्र्याच्या मातीत घेणारा स्वातंत्र्याचा घेणारा श्वास आहे संविधान. अगं इतकंच काय, तुझ्या माझ्या जगण्याचा मार्गही आहे संविधान. ते पुन्हा मला म्हणाली, काय हे काय, 20 मार्काचा लेखी पेपर इतकंच का तुझं ते संविधान? नेहमीच्या कायद्याच्या चौकटीत असतंय तुझं ते संविधान. कोण जगतोय सांग इथं, कोण जगतोय सांग, कोणाला आहे त्याचं वाहन? आता लढशील, आता लढशील, मूल्यांसाठी भिडशील, ठेवते नाही तुला काय दिवस आठवणी, पण काय काय करशील?
मी फक्त हसलो. मी फक्त नेहमीसारखा हसतच राहिलो. माझ्याशी बोलता बोलता ती पेपर चालत राहिली. अफगाणी देश सोडतायत अशी बातमी तिने पाहिली आणि म्हणाली, किती भयंकर, किती भयंकर, बघ कसे लोटतात, बघ कसे लोटतात, काय वेड्यासारखे भटकताय. नको बाबा, आपल्या गावात काही नको. मी म्हणायचं काहीच होणार नाही, मी म्हणायचं काहीच होणार नाही. ती सुखतेन म्हणाली, इतकं कसं कॉन्फिडेंटली बोलतोय? मी पुन्हा हसलो, डोळ्यात पाहिलं, विनम्र आणि तितक्याच ठामपणे म्हणालो, संविधान. ते अण्णाभाऊ साठेंनी "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है" हे त्यांनी 16 ऑगस्ट 1947 ला म्हटलं होतं. जय भारत, जय संविधान.